हवामान विभागाने विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय, तर राज्यातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उन्हाचा चटका वाढल्याने अंगाची लाहीलाही होतीये. राज्याच्या इतर भागातही उन्हाचा चटका वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. चंद्रपूर येथे सर्वाधिक 45.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. हवामान विभागाने अमरावती आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट दिला. तसंच उद्या अमरावती, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातही काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्टही देण्यात आला आहे. तसंच विदर्भातील आणखी काही भागात पुढील 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. अकोला जिल्ह्यात गुरुवार आणि शुक्रवारी, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात आज तसंच शुक्रवारी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातही काही ठिकाणी बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. सोलापूर जिल्ह्यात पुढील 3 दिवस, सांगली जिल्ह्यात आज आणि उद्या, सातारा, नगर तसंच पुणे जिल्ह्यात आज आणि उद्या उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. कोकणातही उष्ण आणि दमट हवामानाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आज, उद्या आणि रविवारी हलक्या सरींचा अंदाज देण्यात आलाय. सांगली जिल्ह्यात शुक्रवार, शनिवार आणि रविवारी, सोलापूर जिल्ह्यात शनिवार आणि रविवार, बीड जिल्ह्यात शनिवारी, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी हलक्या पावसाचा अंदाज आहे. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय.